महाराष्ट्रामध्ये तब्बल 40 लाख संशयित आमदार असल्याचा गंभीर आरोप राहुल संशयित मतदार असल्याचा गंभीर आरोप राहुल गांधींनी केला. राहुल गांधींनी पत्रकार परिषद घेत केंद्रीय निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केले. karnataka आणि महाराष्ट्रात लाखो मतांची चोरी झाल्याचा आरोप राहुल गांधींनी केला. maharashtra karnataka त 5 पद्धतीनं मतांची चोरी झाली असा आरोप त्यांनी केला. निवडणूक आयोगाकडे मतदार याद्यांच्या digital data त्यांनी मागवला, तसंच मतदान केंद्राचं CCTV footage मागवलं, मात्र ते आम्हाला दिलं नाही असं ते म्हणाले.
Electronic voter data, not only of current election, but of the last 10, 15 years. And if they do not give us CCTV footage, they are partaking in the crime. Now, if the Election Commission is not partaking in the crime, I'm absolutely convinced they are, the data is showing they are, they should give us.
राहुल गांधींना निवडणूक आयोगानं भेटीचं निमंत्रण दिलंय. पत्रकार परिषदेनंतर karnataka राज्य मुख्य निवडणूक आयुक्तांनी काँग्रेस शिष्टमंडळाला भेटीसाठी बोलावलंय. आज दुपारी 1 ते 3 दरम्यान दिल्लीमध्ये ही भेटीची वेळ आहे. राहुल Gandhi यांनी पत्रकार परिषद घेत केंद्रीय निवडणूक आयोगावरती गंभीर आरोप केले. त्यानंतर निवडणूक आयोगानं भेटीचं निमंत्रण दिलंय. महाराष्ट्रामध्ये मतांची नाही तर राहुल गांधींच्या डोक्यातील चिपची चोरी झाली अशी टीका मुख्यमंत्री फडणवीसांनी केली. राहुल गांधींच्या निवडणूक आयोगावरील आरोपानंतर भाजप आक्रमक झाली आहे.
वोटांची चोरी न महाराष्ट्रात झाली आहे न भारतात कुठे झाली आहे. काही चोरीला गेलं असेल तर राहुल गांधींच्या डोक्यातली चिप चोरीला गेलेली आहे आणि त्यांची हार्ड डिस्क करप्ट झालेली आहे, म्हणून त्याच त्या गोष्टी रोज बोलतात, रोज खोटं बोलतात, खोटं बोलून पळून जातात, वेगवेगळे आकडे देतात.
राहुल गांधींच्या आरोपाचं भाजपनं खंडन केलंय. राहुल Gandhi जेव्हा पुरावे मागितले तेव्हा माझे शब्दच पुरावे आहेत असं ते म्हणाले. हा काय आणि कोणत्या चित्रपटातला डायलॉग आहे का असा सवाल भाजपच्या संबित पात्रांनी उपस्थित केला. तसंच राहुल Gandhi हे नकली गांधी असल्याचा पलटवारही sambit patraंनी केला.
आप गांधी परिवार के हो सकते हैं, आप गांधी जी नहीं हैं। तो नकली गांधी परिवार के लोग ये न सोचे कि उनके शब्द ही देश का शासन है। सुप्रीम कोर्ट के जज भी नहीं कह सकते हैं, election commission भी प्यार भरा पत्र लिखा है कि आइए चर्चा करेंगे। Who are they, consequences face करना पड़ेगा। क्या है ये, क्या है ये? बाहुबली है आप।